ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
आपण शासकीय भिक्ष भिक्षेकरी गृहामध्ये आलेलो आहे. या आज सागरदादांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं आपण आलेलो आहोत. गेली गेल्या दहा वर्षापूर्वी दादांचा सर्वसाधारण एक फार जसे म्हणजे सावरले, त्यांना जरी प्रकृतीनं दिव्यांग आलेलं असेल तरी मनाने ते खचलेले नाहीत आणि प्रत्येक माणूस हा चालायला नाही तर पळायला लागला पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशानं गेली दहा वर्ष दादांचं हे जे सोशल फाउंडेशन काम करत आहे समाजासाठी. आणि.
आणि माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक आदरणीय दादा यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांना मी अधीक्षक या नात्याने शासकीय पुरुष भिक्षेकरी गृह सातारा कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. दादांचं कार्य आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी वर्णन केलं खरंच, आणि तरीही त्यांनी आत्ता त्यांचा काहीतरी छोटासा अपघात झालेला असतानाही वेळात वेळ काढून आमच्या प्रवेशितांना त्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी ते इथपर्यंत आले आणि त्यांना आनंदात सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि ईश्वर त्यांना दीर्घायुष्य प्रदान करो ही एवढी इच्छा मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त.
म्हणजे माझे थोडक्यात ज्येष्ठ मित्रबंधू मला जे कोविड काळात ज्यांनी भरपूर मला सहकार्य केलेलं आहे, म्हणजे कुठलाही गट तट पक्ष न बघता मला कोविड काळात जे म्हणजे गरिबांना मदत असो किंवा कुठला आर्थिक असो किंवा सामाजिक मदत असो, त्या सागरदादा भोसले यांचा वाढदिवस आहे. मी त्यांचा वाढदिवस दरवर्षी करत असतो. म्हणजे कुठलाही काही न ठेवता, मला न ठेवता प्रत्येक पिढी मी त्यांचा वाढदिवस करत असतो, वैयक्तिक जाऊन भेटतो. तेवढा आज सकाळी मला वाटतं शरद अण्णा काटकरचा मला फोन आला दुपारी, मला वाटतं दहा अकरा वाजता, रवी मला घेतल्याशिवाय जाऊ नको. <laughs> तेवढ्यात परत चार वाजता मला फोन आला. म्हणून मी एक माझे मार्गदर्शक शरद अण्णा काटकर यांना घेऊन आज आलोय. आणि सागरदादाचं असंच प्रेम माझ्यावरती राहावं आणि सागरदादाला उदंड आयुष्य राहावं आणि असंच त्यांनी कोविड काळात जी समाजसेवा केली तसंच भविष्यात कुठलंही आपल्या सातारकरावर किंवा शाहूनगरवर संकट येऊ, त्या संकट काळात सागरदादा मदतीला येईल आणि कायमस्वरूपी मदतीला येईल हा मी शब्द देतो अखंड शाहूनगरवाल्याला आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो मी.
त्याचं मन सागरासारखं आहे, ज्याच्या नावातच सागर आहे, असे आमचे मित्र सागर भोसले यांचा वाढदिवस म्हणजे मित्रपरिवारासाठी एकत्र पर्वणी ठरते. आलेल्या संकटाला मात करून, अपंगावर मात करून जे त्याने व्यवसाय उभे केले ते खरं तर नव्या पिढीला मार्गदर्शक असेच ठरतील. मग अनंत ट्रेडिंग कंपनी असू देत, त्यामध्ये गृहउपयोगी असणारे सगळं साहित्य असेल किंवा महाराजा हॉटेलच्या माध्यमातून, महाराजा हॉटेल नाही, महाराजा पॅलेसच्या माध्यमातून त्याने उभारलेला व्यवसाय हॉटेलचा असेल, एक अल्पावधीत प्रगतीकडे नेणारं हे नेतृत्व निश्चितपणानं तुम्हा आम्हाला म्हणण्यापेक्षा ज्याला दोन पायावर व्यवस्थित चालता येतंय यांच्यासाठी निश्चितच प्रेरणादायी हे खरं तर व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तिमत्वाला परमेश्वरानं शंभर वर्ष आरोग्यदायी जीवनाचं शतक ठोकण्याची त्याला संधी द्यावी. त्याच्या जेवढ्या मनोकामना आहेत तेवढ्या पूर्ण व्हाव्यात एवढ्याच मी खरं तर परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि त्याला वाढदिवसाच्या मित्रपरिवाराच्या वतीनं, शरद काटकर असतील, शरद काटकर मित्रपरिवार असेल, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं असेल, आमच्या सर्व नातेवाईकांच्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो. आणि त्याला एवढंच सांगतो की तुझ्यासारखी पिढी पुढं देखील घडवण्याचं काम तू तुझ्या हातून व्हावं. तू मला माहीत आहे की तू गोरगरिबांना मदत करत असतोस, सर्व सामाजिक कार्यात अग्रेसर असतोस, पण तशाच पद्धतीनं तुझं पुढचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि तुझ्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पेढ्यात काय झालं?
या या आमचं आता.
तुम्हाला बोलू द्या. आज आमचे ज्येष्ठ बंधू आमचे शरद काटकर उर्फ आम्ही त्यांना प्रेमानं अण्णा म्हणतो, <clears throat> सातारा शहरातच परिचित आहेत ते सगळ्यांना. एकतर निर्भीड असं व्यक्तिमत्व, पत्रकारितेत आजकाल निर्भीडता दिसत नाहीये, पक्षपातीपणा दिसतो, परंतु अण्णांच्या प्रत्येक बातमीचा मी बारकाईनं अभ्यास करत असतो. मग कोणाची बाजू न घेता दरवेळीस अगदी परखड आपलं असं मत मांडत असतात ते आपले अण्णा. आणि जे एका आता संभाजीनगर म्हणतात, त्या संभाजीनगरमध्ये एक पत्रकार आहेत, ते पत्रकार आता सध्याचे खासदार आहेत तिथले, परंतु आपल्या सातारा शहराला असा एक चांगला पत्रकार मिळाला आहे आणि तो पत्रकार भविष्यात आपल्या सातारा शहराचा नगराध्यक्ष व्हावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. कारण ज्याला तो तोंडी सांगून कळत नाही त्याला जर त्यांनी त्यांच्या खिशातल्या पेनाचा जर वार केला तर नक्कीच त्याला पुढं काय करावं लागेल त्याची अनुभूती येते आणि पुढं काय होईल याची पण अनुभूती येते. त्यामुळं नक्कीच अण्णा तुम्ही शेवटपर्यंत तर लढत राहणारच आहे, आम्हाला खात्री आहे. परंतु मी आज या निमित्तानं आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील किंवा आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले असतील, दोघांनाही विनंती करीन की आमच्या अण्णांना आपल्या सातारा नगरीचे नगराध्यक्षपद म्हणून आपण खरोखर अगदी मनोमन द्यावे. आणि नक्कीच अण्णा तुम्ही फक्त तुमच्याकडं तो काय म्हणतो झेंडा यायचीच वाट बघतोय आम्ही. तुमच्या हातात जर नगरपालिकेच्या वेळेस जर झेंडा आला तर इथं रवी दादा पण आहे, मी पण आहे. नक्की अण्णा कोणी काही सांगितलं तरी आम्ही तुमच्या पाठीशी एक हजार एक टक्के उभे राहणार आहे. कारण अण्णा हे <clears throat> माझ्या सख्या भावापेक्षा अतिशय प्रिय असं मला व्यक्तिमत्व, कारण ते वैचारिकदृष्ट्या अतिशय सुदृढ असं व्यक्तिमत्व आहे, खूप वैचारिकदृष्ट्या सुदृढ व्यक्तिमत्व आहे. आणि अण्णांच्या सुद्धा भविष्यातल्या सर्व मनोकामना पूर्ण हो या ज्या ठिकाणी हे जे इथं ठिकाण आहे हे अतिशय पवित्र ठिकाण आहे, लक्षात घ्या. इथं अनेक कुठून कुठून आलेल्या लोकांना इथं सुधरून बाहेर पुन्हा त्यांच्या घरी पाठवलं जातं. अशा पवित्र ठिकाणी मी हे आज उद्गार काढले, लक्षात घ्या. अण्णा मला खात्री आहे ज्योतिबराया माझी अपेक्षा आणि तुमच्या सुद्धा मनोकामना पूर्ण करा.
धन्यवाद, thank you, thank you, धन्यवाद. तो एक घे तिकडून.
नाही असं मला
हो वहिनी तुम्ही या इकडे. नाही ना तुम्ही घ्या, तुम्ही या.
ह्याची लय मोठी बातमी होणार.
ताई आहे.
Thank you.
म्हणा वहिनीला, वहिनीला चारायला सांग. काय रवी इकडे की आत.
थांबा, थांबा.
तिकडं.
यायचं नाही, मी असल्याशिवाय यायचं नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके. आणि
बरं झालं भेटलं, तिथलं येत आमचं काम झालं.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
पाच सात माणसं आहे, ऑफिस आहे, चेअरमनचा रूम तिकडेच आहे. डब्याचं भरून. तुम्हा सर्व आजी आजोबांची जाण असणारा सामाजिक कार्यकर्ता म्हणा हरकत नाही, कारण त्यांना तुमची जास्त आवड आहे. असे माननीय श्री सागर भोसले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. ते महाराजा हॉटेलचे मालक तसेच अनंत ट्रेडिंग कंपनीचे मालकसुद्धा आहेत. परंतु नेहमी ते अनाथ शाळा असतील, अनाथ महिलांची शाळा असेल, तसेच मुलांची शाळा असेल, जी गरजू जे ज्यांना गरज आहे आपल्या ठिकाणी गेली मला वाटते दहा बारा वर्ष ते या ठिकाणी येत आहेत. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्हाला काय हवं आहे काय नाही याची ती चौकशी करून ती वस्तू या ठिकाणी घेऊन येत असतात. बरंचसं काही त्यांनी आपल्या आश्रमात जे पाहिजे ते देण्याचं काम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेलं आहे. आजही ते या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवारासह या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्या कार्यक्रमासाठी माननीय सौ हेमलता भोसलेताई, त्यांच्या सुविधी पत्नी, तसेच माननीय श्री देसाई काका त्यांना औक्षण करावं अशी त्यांना मी विनंती करतो. पुढे या मावशी. सर्व आजी आजोबांच्या वतीनं आज या ठिकाणी माननीय सागरी भोसले साहेब यांचा सागर भोसले साहेब यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना या ठिकाणी मी संस्थेवतीने शाल आणि श्रीफळ देऊन मी स्वागत करण्याचा स्वीकार करावा. उठू नका. आणि भरभराटीत जावं आणि त्यांची तुम्हा सर्व आजी आजोबांची त्यांच्या हातून सेवा घडत राहू, अशीच इतर ठिकाणी मदत करत राहू, एवढीच मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मी दोन मिनिटामध्ये जरा त्यांचा या ठिकाणी जो कर्मचारी वर्ग किंवा मित्रपरिवार ग्रुप आलेला आहे त्यांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की मी आमच्या संस्थेला शासनाचं कसलंही अनुदान नसताना मदत करता त्या मदतीच्या जोरावरतीच ही संस्था आम्ही चालवत आहोत. आज या ठिकाणी वीस महिला आहेत, आणि आठ पुरुष आहेत, परंतु शासनाचं कसलंही अनुदान नाही. आणि आज त्या मला वाटते साहेब दहा बारा वर्ष झाले ते येत आहेत, त्यांना आम्ही सांगत असतो साहेब आम्हाला हे हवं आहे ते हवं आहे, आणि साहेब कधी नाही म्हणत नाही, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते या ठिकाणी मदत करत असतातच. परंतु हे एक वर्षभर साहेब यायच्या अगोदर ह्या हा आता पहिलाच त्यांचा इथं वाढदिवस साजरा होतोय. आम्ही आपल्या छोट्याशा जागेवर तिकडे वाढदिवस साजरा करतो साहेबांचा. आणि हे वर्ष झालं मी मागं लागून हे पत्रे म्हणा, अँगल म्हणा, खिडक्या म्हणा किंवा वरती जे फॅन लागलेत, हे असे जे लोकांचे कार्यक्रम होते त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं लोक वाढदिवस साजरे करायला येतात, श्राद्धाचे कार्याचे जेवणं द्यायला येतात. त्यांना मी आवाहन करत असतो की आम्हाला कशाची गरज आहे. मग ते काही एका माणसाकडून आपण होऊ शकत नाही, त्यांचा ग्रुप असतो, त्यांचा मित्र ग्रुप असतो, मोठा ग्रुप असतो, त्या माध्यमातून गाण्याचा ग्रुप असतोय. मग ते लोक काय कॉन्ट्रीब्युशन करून मदत गोळा करतात, त्या मदतीतून हे आता हे ही आता जे पंखे दिसत आहेत हे वडूचा एक मोठा जो इंजिनियर लोकांचा ग्रुप आहे गाणी गाण्याचा, त्यांनी हे इथं गाणी गायला आषाढी एकादशीला आले होते. त्यांना एवढीच विनंती केली, साहेब आम्हाला इथं फिटिंग करून मिळावं, फॅन बसून मिळावं. तिने लगेच माझी तात्काळ योजना मंजूर करून आठवड्याभरामध्ये फिटिंग केलं, हे पंखे मिळवून दिले. एका आहे त्या वाढदिवसानिमित्तानं तिथे त्यांना द्या. आता एकाने मला इथं दहा पोते सिमेंट दिलं, टाटा ग्रुप जे आहे त्यांनी एक ट्रॉली वाळूची दिली, त्या पंधरा चौकटी मला लाक लाकडी होती त्या गंजलेल्या काढून टाकल्या आणि पंधरा चौकटी या आम्ही सिमेंटच्या बसवली. तर त्याला आता मला दरवाजे बसवायचे, काय प्लंबिंगचं सामान लागणार आहे. मी का मागतोय, जसं आता स्त्री पुरुष एकत्रच राहतात तिथं या हॉलमध्ये कोरोनापासून, मग त्यांना मला पुरुषाला विभक्त करायचं आहे. तसाच हॉल इकडे एक आहे शिल्लक नादुरुस्त आहे. मग संडास बाथरूम चालू केले तर ती पुरुष वेगळं ठेवू शकतोय, त्यासाठी माझी धडपड चालू आहे. आता हे संपलं त्याच्या मागे लागलोय, तर त्याला मी आता चौकडी संडास बाथरूमला पाच बाथरूम पाच संडास चौकडी बसून घेतली की ते काम होते, तर त्यासाठी माझी धडपड चालू आहे. आपल्या माध्यमातून साहेब आपली जी ग्रुप असेल त्या ग्रुपच्या माध्यमातून वाढदिवस कोणाची काय असतील अशा माध्यमातून ती जर मदत आम्हाला माझ्या थोडीशी मदत आम्हाला धक्का लागणारी मदत मिळाली तर माझं काम पुढे सुकर होईल, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला बोलू शकतो. आणि इथून पुढे असंच साहेब तुम्ही तुम्ही काय द्यावं अशी आमची अपेक्षा नाही, पण तुम्ही इथं येत राहावं या लोकांची, तुम्ही जरा त्यांना बघितलं त्यांच्या चेहऱ्याच्या आशा तुम्हाला बघितलं की तुम्हालाही बरं वाटतं, हे मलाही माहिती आहे. आणि इथं आला पुन्हा एकदा तुम्हाला तुमचं आमच्या आजीच्या वतीनं मी संस्थेवतीनं तुमचं या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
का म्हटलं हा त्यांच्या पुढं आहे म्हणून बरं म्हणत नाही नुसतं.
तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्या गावाजवळ घ्यायचं आहे, गावात नाव सांगा तुमच्या, तुम्ही कुठून आला?
कुठल्या गाव कुठलं? होय, बोरगावचे होय, पाटोळे.
बेकरीवाले बेकरीवाले
हो, बेकरीवाले आहे. आपण त्यांचं नाही कोण बोरगावमध्ये, कोणच नाही.
त्याची बोरगाव बेकरीच आहे, त्याचं नाव आहे संकेत संकेत बेकरी, संकेत बेकरी
हा, संकेत बेकरी. संकेत बेकरी. संकेत आहे का?
मेन मालक आहे आणि त्यांचे तिघं भाऊ आहेत, प्रवीण हे म्हणून तिघं जण.
आजी कशी काय तब्येत तुमची? बसा तुम्ही बसा.
सगळे तुझे बरीच वाजले झाले. हो, नाही केलं साजरं केलं.
नवरात्रीची गाणी कोणाला येतात? बोंदल्याची गाणी येतात का? बोंदल्याची गाणी येत असणार की.
गणेश देवा तुझ्या खेळ मांडीन करीन तुझी सेवा, मानला ग मानला गणेशाच्या दारी, पार्वती तुझ्या वाणी पार्वती हॅलो लिंब गेलो बाई, तीन लिंब, तीन लिंब गेलो बाई, चार लिंब गेलो, पाचव्या लिंबाचा पाला पाचोळा. पुढे आठवत नाही.
ठीक आहे, या की पाटोळे या. त्याचा उभा राहा खंडारे या.
आजी, तुमच्या नातवाने तुम्हाला काहीतरी आणले, शुभेच्छा द्या तुमच्या नातवाला वाढदिवसाच्या.
गाणं कोणाला म्हणायचं का? गाणं
मन
शुभेच्छा. ती बसवायला फक्त माणूस पाहिजे.
माणूस माणूस म्हणजे त्याची मजुरी माणूस.
फरशी तेच की फरशी
फरशी मिळते, फरशी ढीगभर मिळते, काय नाही.
आहे का?
पदम स्टीलवाला देतो म्हणलाय, दोन दोन लोक देतो म्हणतात मला.
मी एक दोन दिवसानंतर ह्याला पाठवतो आमच्या मिस्त्रीला.
आणि पाच बाथरूम, हां, आणि त्याची पाच बाथरूम, पाच संडाचे ते प्लायवूड हे जे हे.
Thank you, thank you Jahagirdar Saheb, thank you.
चल तिकडं.
होय होय, मग दो दोघं पण इकडंच होय. कसं होय, त्यामुळं होय. चांगलं आहे, चांगलं आहे. जोडी असल्यामुळे टेन्शनच नाही, एकामेकाला आपलं काळजी घ्यायला आहे की नाही. आणि मग राहायला घर गाव कुठलं तुमचं?
काय म्हणला मावशी, काय म्हणला?
I always wish you happy, enjoy and beautiful life in your life.
सुंदर सुंदर. शाळा झाली भरपूर.